Hello friends, once again welcome in Sahaj Shikshan. So आज आपण इयत्ता सहावीचा विषय बालभारती, आपल्या सगळ्यांचा आवडीचा विषय ज्याला आपण मराठी विषय असं म्हणतो, त्याच्यामधला जो तिसरा धडा आहे डॉ कलाम यांचे बालपण, या धड्याचा आपण आज संपूर्ण स्वाध्याय बघणार आहोत. तर याच्या आधी जो दुसरा धडा होता याचा स्वाध्याय सुद्धा ऑलरेडी अपलोड केलेला आहे. स्वाध्याय इयत्ता सहावी मराठी ही प्लेलिस्ट बनवलेली आहे, त्या प्लेलिस्टमध्ये तुम्ही सगळे स्वाध्याय बघू शकता. तसेच हा व्हिडिओ जो आहे हा एंडपर्यंत नक्की बघा, कारण सगळ्या प्रश्नांची उत्तरं अगदी मस्त व्यवस्थित तुमच्या लक्षात राहतील अशीच दिलेली आहेत. सो चला पटकन आपण स्टार्ट करूयात आपला पहिला प्रश्न. चार पाच वाक्यात उत्तरे लिहा. आणि यातला प्रश्न अ, लेखकाच्या लहानपणी लोक वर्तमानपत्र कशासाठी वाचत असत? चला आता बघूया त्याचे उत्तर. पॉइंट पहिला, सुशिक्षित लोक आपली वाचनाची गरज भागवण्यासाठी वर्तमानपत्रे वाचत. दुसरं, स्वातंत्र्य चळवळीच्या चळवळीची वाटचाल वर्तमानपत्राच्या माध्यमातून ग्रामस्थांना समजत असे. तिसरं, काही लोकांना स्वतःचे भविष्य जाणून घेण्यामध्ये रस असे, तर काही जण सोन्या चांदीचे भाव समजावेत यासाठी वर्तमानपत्र वाचत असे. चौथं, महात्मा गांधी, हिटलर यांच्या चर्चा काही जण करत असत. प्रश्न आ, लेखकाला आयुष्यातील पहिली कमाईची संधी कशी मिळाली? आणि याचे उत्तर, पंबहून येणारी रेल्वे गाडी रामेश्वरमला थांबत नसल्यामुळे चालत्या रेल्वे गाडीतून वर्तमानपत्रांचे गठ्ठे रामेश्वरम ते धनुष्यकोंडी दरम्यान खाली फेकले जात असत. फेकलेले ते गट्टे उचलण्यासाठी शामसुद्दीनला कोणीतरी मदतनीस हवा होता. त्याने लेखकाला या कामामध्ये मदतनीस म्हणून कामावर घेतले. अशा प्रकारे लेखकाला आयुष्यातील पहिल्या कमाईची संधी मिळाली.
प्रश्न ई, डॉक्टर अब्दुल कलाम शिक्षणासाठी बाहेरगावी जाताना वडील त्यांना काय म्हणाले? आता याचे उत्तर बघा. डॉक्टर अब्दुल कलाम शिक्षणासाठी बाहेरगावी जाताना वडील त्यांना म्हणाले, अबुल, तुला मोठे व्हायचे असेल तर गाव सोडून शिक्षणासाठी बाहेर जायलाच हवे. सिगल पक्षी घरटे सोडून एकटे दूरवर उडत जातात आणि नवीन नवे प्रदेश शोधतात, तसे या मातीचा आणि इथल्या स्मृतींचा मोह सोडून तुझ्या इच्छा आकांक्षा जिथे पूर्ण होतील तिथे तुला जायला हवे. आम्ही आमच्या प्रेमाने तुला बांधून ठेवणार नाही. आमच्या गरजा तुझा रस्ता अडवणार नाहीत, असे डॉक्टर अब्दुल कलाम शिक्षणासाठी बाहेरगावी जाताना त्यांचे वडील त्यांना म्हणाले. पुढील प्रश्न ई, रामनाथपुरमला लेखकाचा जीव का रमत नव्हता? आणि याचे उत्तर, रामनाथपुरमला नेहमी गजबज असायची. रामेश्वरम सारखा एक जिनसीपणा लेखकाला या ठिकाणी अनुभवता आला नाही. घराची ओढ अस्वस्थ करायची. त्यापेक्षा आईच्या हातचा गोड पोळ्यांची ओढ मोलाची वाटत असे. म्हणून लेखकाचा जीव रामनाथपुरमला रमत नव्हता. पुढे प्रश्न दुसरा, तुमच्या शब्दात उत्तरे लिहा. आणि अ, तुम्हाला आई, वडील, बहीण, भाऊ, शेजारी, शिक्षक यांच्या सहवासामुळे काय काय शिकायला मिळते? आणि याचे उत्तर, आई माया, ममता, सुसंस्कार, वडील कष्ट, धैर्य, जगण्याची उमेद, बहीण प्रेम, माया, समंजसपणा, भाऊ प्रेम, सहकार्य, समजूतदारपणा, शेजारी शेजार धर्म आणि मदत करण्याची वृत्ती, आणि शिक्षक ज्ञानदान, प्रेमळपणा व शिस्त. तर या सगळ्या गोष्टी आपल्याला या व्यक्तींपासून शिकायला मिळतात.
पुढे आ प्रश्न, तुम्ही कोणकोणते वर्तमानपत्रे वाचता? वर्तमानपत्रातील कोणता भाग तुम्हाला वाचायला अधिक आवडतो? तो भाग का आवडतो ते लिहायचं आहे. आणि उत्तर, मी सकाळ व टाइम्स ऑफ इंडिया हे दोन वर्तमानपत्रे वाचतो. मला वर्तमानपत्रातील शेवटचा भाग, क्रीडा भाग वाचायला खूप आवडतो, कारण मला खेळांबाबत अधिक माहिती जाणून घ्यायला खूप आवडते. मी वर्तमानपत्रामध्ये आलेल्या खेळाडूंच्या चित्रांची कात्रणे जमा करून ठेवतो. प्रश्न ई, आई परगावी गेल्यावर कोणकोणत्या प्रसंगी तुम्हाला तिची आठवण येते? तर याचं उत्तर विद्यार्थ्यांनो तुम्ही स्वतः खूप छान लिहू शकता, तरी सुद्धा मी इथे मी रेफरन्ससाठी दिलेले आहे. आई परगावी गेल्यावर घरातील सर्व कामे करत असताना, दररोजचे जेवण तयार करताना, स्वतःचे कपडे स्वतः धुताना, आजारी असल्यावर तसेच अभ्यास करताना प्रत्येक गोष्टीत मला तिची आठवण येते. पुढील प्रश्न ई, तुमच्या आई-वडिलांनी तुम्ही मोठेपणी कोण व्हावे असे वाटते? ते होण्यासाठी तुम्ही कोणकोणते प्रयत्न कराल? चला तर याचे उत्तर, याचे हे उत्तर तुम्ही खूप छान देऊ शकता, पण फॉर रेफरन्स मी हे तुम्हाला दिलेलं आहे. तुम्ही तुमच्या पद्धतीने याचं उत्तर लिहू शकता. माझ्या आई-वडिलांना मी मोठेपणी पायलट व्हावे असे वाटते. पायलट होण्यासाठी मी खूप अभ्यास करेन, भरपूर पुस्तकांचे वाचन करेल आणि पायलट होण्यासाठी आवश्यक असणारा अभ्यासक्रम पूर्ण करेन. आता पुढचा भाग आहे खेळूया शब्दांशी. चला त्यामधील प्रश्न अ, खालील शब्दात लपलेले शब्द ओळखा. तर पहिला शब्द दिलेला आहे परवानगी. परवानगीमध्ये आहे पर शब्द, त्यानंतर रवा शब्द आहे, तसेच रवानगी शब्द आहे. त्यापासून वार हा शब्द होऊ शकतो, नर हा शब्द होऊ शकतो आणि नवा हा सुद्धा शब्द होऊ शकतो. पुढे हजार भर, आता याच्यापासून बघा हर होऊ शकतो, हजार होऊ शकतो, रजा होऊ शकतो आणि भर होऊ शकतो. पुढे आहे ई, एक जिनसी.
तर त्याच्यामध्ये एक, त्यानंतर जिनसी आणि जीन हे तीन शब्द होऊ शकतात. पुढे त्यानंतर जडणघडण, तर बघा जड, घडण, जण आणि घड हे शब्द होऊ शकतात. आता पुढचा आ प्रश्न, खालील शब्द वापरून तुमच्या मनाने वाक्य तयार करा. अ वितरक, राजू हा वर्तमानपत्राचा वितरक आहे. त्यानंतर आ गिराईक, आमच्या कपड्याच्या दुकानात खूप गिराईक येतात. ई वर्तमानपत्र, माझे बाबा रोज सकाळी वर्तमानपत्र वाचतात. आणि ई एक खांबी तंबू, श्यामचा धंदा म्हणजे एक खांबी तंबू आहे. चला तर विद्यार्थ्यांनो, या ठिकाणी हा व्हिडिओ संपलेला आहे. तुम्हाला जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या फ्रेंड्सना शेअर करा. Thank you, bye bye.